नमस्कार, Ruchira Delicious Food सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण केवळ 5 मिनिटांमध्ये चटपटीत असा नाश्ता तयार करणार आहोत. गॅसवर कढई ठेवलेली आहे. त्या कढईमध्ये अर्धा चमचा तेल घालून घेऊ. तेल चांगलं गरम झालेलं आहे. त्यामध्ये हा कांदा घालून घेऊया. कांदा तेलामध्ये खूप लालसर करायचा नाहीये, केवळ आपल्याला अर्धा मिनिट हा तेलामध्ये मऊ करून घ्यायचा आहे. यात आता 1 चमचा अद्रक घालून घ्यायचा आहे. अद्रक किसून घेतलेला आहे. यात आता चिरलेली ढोबळी मिरची घालून घ्यायची आहे. कोबी, गाजर, भाज्या खूप बारीक चिरून घेतलेल्या नाही आहेत, अशाच मोठ्या मोठ्या चिरल्या तरी चालतात. ह्या भाज्या आता तेलामध्ये आपण अर्धा मिनिट परतून घेऊया. चवीनुसार मीठ घालत आहे. अर्धा चमचा सेंधव मीठ घालून घेत आहे. एकदम मऊसर नाही, थोड्याशा कुरकुरीत अशा आपल्याला भाज्या ठेवायच्या. यामध्ये आता 1 चमचा ग्रीन चिली सॉस घालून घ्यायचा आहे. 1 चमचा टोमॅटो सॉस, 1 चमचा सोया सॉस. गॅसची फ्लेम स्लो करायची. सर्व घातलेले पदार्थ आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. भाज्या आपल्या बऱ्यापैकी मऊ झालेल्या आहेत. गॅस बंद करून घेऊया. भाज्या थंड होण्यासाठी एका ताटामध्ये काढून ठेवायच्या. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेऊ. वरून कोथिंबीर घातलेला आहे, त्यामुळे कोथिंबीरीचा स्वाद चांगला लागतो. आता आपण हे उकडलेले 4 बटाटे घेतलेले आहेत, ते खिसून घेऊया. असे बटाटे जर आपण उकडून ठेवले तर केवळ 5 मिनिटांमध्ये आपली चटपटीत अशी नाश्त्याची रेसिपी तयार होते. खिसलेल्या बटाट्यामध्ये पाव वाटी तांदळाचं पीठ घालून घ्यायचं. 1 चमचा चाट मसाला, थोडीशी कोथिंबीर, चवीनुसार मीठ. चाट मसाला घातलेला आहे त्यामुळे मीठ थोडंसं कमी घालायचं. सर्व मिक्स करून घेऊया. यामध्ये 1 चमचा तेल घालून घेऊ. तेल घातल्यामुळं सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स होतील. हाताला देखील जास्त पीठ लागणार नाही. बटाटा आणि तांदळाचं पीठ मळून असा घट्ट गोळा तयार केलेला आहे. जर तांदळाचं पीठ घरात नसेल तर तुम्ही मैदा घातला तरी चालू शकेल. हाताला थोडंसं तेल लावून घेऊ. परत एकदा चांगलं चुरून घेऊया. याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेऊ. वाफवून घेतलेल्या भाज्या देखील थंड झालेल्या आहेत. या पिठामधून एक गोळा घेऊया. प्लेटमध्ये तांदळाचं पीठ घेतलं. घेतलेला पिठाचा गोळा हा तांदळाच्या पिठामध्ये बुडवायचा आहे. पोळपाटावर देखील थोडंसं पीठ भुरभुरून घ्यायचं. अलगद ह्याची एक पाती लाटून घ्यायची. जाडसर लांब आकाराची अशी पाती लाटून घेतली. त्यामध्ये हे सारण घालायचं.
फोल्ड करून घ्यायचं. थोडंसं फोल्ड करण्यासाठी तेल लावलं तरी चालेल. पॉकेटसारखा एक स्नॅक्स तयार करून घेतलेला आहे. याप्रमाणे बाकीचे देखील आपल्याला पॉकेट तयार करून घ्यायचे. गॅस चालू करून गॅसवर पसरट पॅन ठेवून घेतलेला आहे. त्यामध्ये 3-4 चमचे तेल घालून घेऊ. तेल गरम झालं त्यामध्ये अलगद हे पॉकेट सोडून घ्यायचं. हा नाश्त्याचा नवीन प्रकार आहे, याला veg pocket म्हणलं तरी चालेल. मीडियम फ्लेमवर किंचित लालसर रंगावर हे आपल्याला स्नॅक्स तळून घ्यायचे. 1.5 मिनिट झालेला आहे, बाजू पलटून घेऊ. 1-1.5 मिनिट झालेलं आहे. दुसरी बाजू देखील आपली चांगली शालो फ्राय झालेली आहे, काढून घेऊया. झटपट होणारा कुरकुरीत नाश्त्याचा प्रकार हा आपला तयार झालेला आहे. स्टफिंग देखील एकदम व्यवस्थित झालेला आहे. याला आपण चटपटीत veg pocket म्हणलं तरी चालू शकेल. चटपटीत veg pocket आपल्याला आवडले असेल तर घरी नक्की बनवा. कसे वाटले मला कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली तर लाईक शेअर करा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. परत आपण भेटूया नवीन रेसिपीसह. कायम स्वस्थ रहा, मस्त रहा. धन्यवाद.